गोंदिया शासकीय मेडिकल परिचारकांचा काम बंद आंदोलनामुळे आरोग्य सेवा ऑक्सिजनवर. महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटनेने परिचारिकांच्या विविध प्रलंबित मागण्यांकरिता आज गुरुवारी 17 जुलै रोजी काम बंद आंदोलन केल्यामुळे गोंदिया मेडिकल कॉलेजची आरोग्य सेवा प्रभावित झाल्यामुळे या आंदोलनाचा फटका रुग्णांना पडेल अशी शंका व्यक्त करण्यात आली आहे. याबाबतचे निवेदन शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाचे अधिष्ठाता डॉक्टर कुसुमाकर घोरपडे यांना देण्यात आले आहे. काय आहेत परिचारिकांच्या मागण्या, जरा बघूया या बातमीसोबत.
असं कसं देत नाही? घर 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 फिरताय काय? शिवाय होतंय काय? घर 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 फिरताय काय? शिवाय होतंय काय? या प्रशासनचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. या प्रशासनचं करायचं काय? खाली डोकं वरती पाय. ओ शासको, होश में आओ, होश में आके बात करो, बात तो तुमको करनी होगी, न्याय तो तुमको देना होगा, नहीं देंगे तो छीन के लेंगे, छीन के लेंगे, छीन के लेंगे. अपने हक भूलो मत, भूलो मत.
काय सांगणार सर, आज जो गोंदिया मेडिकल कॉलेजमध्ये नर्सांच्या जे संप पुकारलेला आहे, हा किती दिवस चालणार आहे आणि काय तुमची यापुढे भूमिका आहे जर मागण्या मंजूर झाल्या नाही तर?
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना मुख्यालय लातूर ही एक शासनमान्य संघटना आहे आणि त्या संघटनेला अनुसरून त्याला संलग्नित शासकीय वैद्यकीय महाविद्यालय गोंदिया ही आमची एक संघटना आहे आणि त्यांच्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्रामध्ये 30 ते 35 हजार अधिपरिचारिका स्टाफ नर्सेस ह्या एक दिवसाच्या लाक्षणिक संपावर आहेत आणि नर्सेसच्या अशा प्रलंबित मागण्या 14 वर्षापासून आहेत, जे आम्ही शासनाकडे मागतोय सातत्याने, पण शासन त्याचा पाठपुरावा करत नाही आहे. त्याच्यामुळे आम्हाला आज संप करावा लागतोय. सगळ्यात महत्त्वाची मागणी अशी आहे की बक्षी समिती खंड 2 मध्ये आमची अशी मागणी होती की वेतन स्तर जो आहे तो 35,400 बेसिक आहे आमचं, S13, S13, तो S13 हा स्तर S15वर न्यायचा होता 41,200वर, पण शासनाला मागणी करून शासनाने ते आम्हाला अवेअर केलेलं आहे आणि आमची मागणी पूर्ण केलेली नाही आहे. दुसरी मागणी अशी आहे की केंद्र सरकार ज्याप्रमाणे स्टाफ नर्सेसला जोखीम भत्ता देतो 7,200, त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यातील अधिपरिचारकांना तो जोखीम भत्ता 7,200 जसाच्या तसा लागू करण्यात यावा आणि वॉशिंग अलाउन्सेस गणवेश भत्ता जो आहे तो 1,800 रुपये केंद्र सरकारप्रमाणे महाराष्ट्र शासनाच्या नर्सेसला सुद्धा लागू करण्यात यावा. त्याच्यानंतर लिंगभेदावर आधारित जेंडर बेस्ड 80-20 हा जो कायदा आता 8 दिवसाच्या पूर्वी सार्वजनिक आरोग्य विभाग आणि वैद्यकीय शिक्षण विभाग यांनी लागू केलेला आहे, त्याचा आम्ही या ठिकाणी जाहीर विरोध करतो आणि जे गुणवत्तेवर आधारित भरती आहे, भरती प्रक्रिया आहे ती पार पाडण्यात यावी, याच्यासाठी आम्ही शासनाकडे मागणी करतो. त्याचप्रमाणे आपल्या ज्या नर्सेस भगिनी आहेत, नर्सेस बंधू आहेत, ते आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये खूप महत्त्वाची जबाबदारी, रोल जो आहे तो प्ले करतात. त्यांच्यासाठी राहण्यासाठी निवासस्थानाची व्यवस्था करावी, जे वर्षानुवर्ष मोडकळीस आलेले क्वार्टर्स आहेत त्याची पुनर्बांधणी करण्यात यावी, जेणेकरून आमच्या नर्सेस भगिनी ज्या रात्रपाळीमध्ये किंवा 24/7 ज्या ड्युटी करतात त्यांना येण्या जाण्याचा प्रश्न असतो, तो तिथे संपण्यात यावा, त्यासाठी क्वार्टरची पण आम्ही मागणी करतोय. जर सरकारने आमच्या संपाची दखल घेतली नाही तर हा संप बेमुदत करण्यात येईल आणि जेव्हापर्यंत शासन आमच्या मागण्यांचं ऐकत नाही तेव्हापर्यंत हा संप जाहीर चालू राहील.
की आज गोंदिया मेडिकल शासकीय कॉलेजमध्ये नर्सांची म्हणजे आज संप पुकारलेला आहे. कोणत्या मागणीला घेऊन तुम्ही संप पुकारलेला आहे आणि हा किती दिवस चालणार आहे?
महाराष्ट्र राज्य परिचारिका संघटना लातूर, आमची शाखा गोंदिया जिल्हा आणि आम्ही ही एक शासनमान्य संस्था आहे. या संस्थेमार्फत आम्ही बऱ्याच मागण्या मागत असतो. 2022ला आम्ही याआधी 7 दिवसांचं राज्यव्यापी आंदोलन केलं होतं. त्यावेळेस प्रशासनाकडून आम्हाला आश्वासने मिळाली होती की आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही पूर्ण करणार, परंतु त्यांनी अद्यापही आमच्या मागण्या पूर्ण केल्या नाही. त्या कारणाने आम्हाला आज 3 वर्षानंतर आम्ही सर्व राज्यव्यापी संपात उतरलेलो आहे.